उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जेव्हा सर्वजण जमले होते गावाकडे तेव्हा बनवलेल्या ह्या रेसिपी आहेत, आम्ही तिघी बहिणींनी मिळून बनवलेली आहे. तर इथे बघूया. तर मी शूट करते, खरं तर त्या दोघीच बनवत आहेत. तर एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, ते स्वच्छ धुतलेला आहे तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने आणि तो भिजत ठेवणार आहे. आता या तांदळाची मोठी ताई खीर बनवणार आहे. तर तिने तांदूळ भिजत ठेवलेत आणि इकडे ती डाळ बनवणार आहे एका वेगळ्या पद्धतीची, सांबर टाईप ही डाळ आहे. बघू आपण ती कशी बनवते. वरण आहे जे डाळ टाकून ही भाज्या टाकून ती बनवणार आहे. टमाटा, कांदा, भोपळा, दुधी भोपळा घेतलेला आहे, आलं लसण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे सगळं तिने कट करून घेतलेलं आहे. लसूण अद्रकसुद्धा काढून घेतलं आहे, इथे बघू शकता. आणि इकडे तुरीची डाळ घेतली आहे तिने, तीच बनवते. ही तिची रेसिपी आहे, मी शूट करत आहे. तर तुरीची डाळ आणि मुगाची डाळ तिने मिक्स केलेली आहे दोन्ही डाळी, आणि डाळसुद्धा ती स्वच्छ आता धुवून घेणार आहे. तर आम्ही तिघींनी मिळून त्या दोघींनी बनवलं आहे आणि मी सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. तर त्या दिवशी आमचा खीर आणि ह्या सगळ्या रेसिपी ज्या त्यांना आवडतात त्या त्यांच्या घरी बनवतात त्या त्यांनी केलेल्या. डाळ इथे स्वच्छ धुतली आहे तिने आणि इथे सगळ्या भाज्यासुद्धा कट केल्या, म्हणजे दुधी भोपळा, कांदा, टोमॅटो, आलं लसूण हे सगळं कट करून घेतले आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि तिने कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे. कुकरमध्ये पाणी टाकून त्यामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकलेलं आहे, म्हणजे आपली डाळ उतू जाणार नाही. आणि ती हे आपण जे कट करून घेतलेल्या सगळ्या भाज्या आहेत ते सगळ्या भाज्यासुद्धा आता त्या डाळीमध्येच टाकणार आहे ती. त्याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणीसुद्धा टाकायचं आहे. कांदा टाकलेला आहे, भोपळा चिरलेला, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळंच तिने डाळीमध्ये टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतले. आणि आता कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छान असं शिजू द्यायचं आहे. तर तिकडे कुकरला डाळ शिजत आहे, सगळ्या भाज्या शिजत आहेत. तर इकडे तोपर्यंत ही करणार आहे मसुरी भात, मसूर भात करणार आहे मसाल्याचा. ती बघू कसा करते. तर इथे मी शूट केलेला आहे, मी कधी केला नव्हता हा भात, तिची रेसिपी आहे ही. तर मी तिला म्हटलं दाखव मला, मी माझ्या चॅनलवरती टाकेन. तर ती अशी मस्त मसूर भातसुद्धा करते. इथे पातेले घेतले मोठं, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि दालचिनी, विलायची टाकलेलं आहे. खडे मसाले आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. आणि तिने त्यामध्ये कढीपत्तासुद्धा भरपूर टाकलेला आहे. त्यानंतर कांदा उभा चिरून घेतला आहे, तोसुद्धा असा पातळ करून टाकलेला आहे. तर आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती टाकली आहे. आलं लसूणची पेस्टसुद्धा अशी छान परतवून घेतली. शेंगदाणेसुद्धा या भातामध्ये टाकत आहे ती, तर इथे बघू शकता. आणि इथे शाही जिरे आणि तो जो मसाला असतो गरम मसाला, तो तिने असं बारीक पावडर करून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकलेली आहे. मीठ टाकले चवीनुसार.
तर आता इथे तांदूळ धुवून घेतली आणि थोडंसं तिने तांदळाला असं तेलसुद्धा लावून घेतलं, याने भात असा एकदम सुटसुटीत आणि मोकळा होतो. तर इथे आता त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये तांदूळ सोडत आहे. तांदूळ टाकले की नंतर मसूरची डाळसुद्धा धुवून घेतली आणि मसूरची डाळ टाकलेली आहे. एक वाटीभर त्यामध्ये मसूरची डाळ ॲड केलेली आहे. 2 ग्लास तांदूळ आहेत. तर आता इकडे डाळसुद्धा इथे बघू शकता, डाळ शिजली कुकरला एकदम छान असं भाज्यासहित ही डाळ एकजीव झालेली आहे. तर मस्त अशी एकजीव डाळ शिजलेली आहे. तर तिकडे भाताला फोडणी दिली आहे आणि शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये इकडे तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये तिने किसून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे. मोठी ताई बनवते ही आणि तिने आता तुपामध्ये खोबरं छान असं परतवून घेतलेलं आहे. इथे बघू शकता किसलेलं खोबरं आहे. त्यानंतर इथे बदामाचे कापसुद्धा असे मोठा असे वाटून घेतलेले आहेत तिने, किंवा आपण कटसुद्धा करू शकतो, जाडसर असं वाटून घेतलं तरी चालतं. ते सुद्धा टाकलेले आहे. ड्रायफ्रूट आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे काजू वगैरे सुद्धा आपण ॲड करू शकतो. तर इथे हिने डायरेक्ट दुधाचे पॅकेट यामध्ये टाकलेले आहेत आणि दूध 2 लिटर दूध यामध्ये टाकलेलं आहे. भरपूर जणांसाठी बनवायचं आहे त्यामुळे. तर इथे खीर बनत आहे. तर दूध इकडे दुधाला उकळी येते तोपर्यंत इकडे तांदूळ छान भिजलेले आहेत. 1 ते 1.5 तास तांदूळ चांगले भिजलेत आणि इथे तांदूळ मिक्सरमधून एकदम बारीक असं पाणी टाकून आपण असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता आता हे वाटलेले तांदूळसुद्धा पेस्ट केलेली आहे तांदळाची एकदम मऊ अशी. तर ती पेस्ट आता आपण दुधामध्ये ॲड करूया. तर इथे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. तांदळाची पेस्ट आणि दूध इथे बघू शकता अशा पद्धतीने सतत असं हलवत राहायचं आहे. आणि जोपर्यंत आता आपली खीर चांगली शिजत नाही तोपर्यंत आता हे अधूनमधून असं ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि आता हे खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता इकडे डाळ जी कुकरमधली शिजलेली आहे ती पातेल्यात काढून घेतली आहे आणि डाळीला असं घोटून घेत आहे. ती एकदम एकजीव करून घेते. तशी ती कुकरमध्ये छान अशी एकजीव सगळ्या भाज्यासुद्धा याच्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत. इथे बघू शकता अजिबात भाज्या दिसत नाही आहेत. तर डाळीलासुद्धा आता ती फोडणी देत आहे. तर इकडे मसुरी भात इथे बघू शकता मस्त असा वास सुटलेला आहे, छान असा तयार झाला आहे मसुरी भात ताईचा. तर इथे आता डाळीला फोडणी देण्यासाठी हे साहित्य तिने इथे घेतलेलं आहे. जिरं, मोहरी, अद्रक, लसूण, कांदा आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि सुकं खोबरंसुद्धा आहे. तर इथे पातेल्यात तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. त्यामध्ये तिने जिरं, मोहरी टाकलेलं आहे, आलं लसूणच्या कापसुद्धा टाकल्या, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकला आहे आणि हे सगळं तिने चांगलं असं परतवून घेतले. खमंग असा मस्त वास सुटलेला आहे.
त्यानंतर त्यामध्ये तिनं किसलेलं थोडंसं खोबरंसुद्धा टाकलं आहे, लाल तिखट पावडरसुद्धा टाकलेलं आहे आता त्याच फोडणीमध्ये आणि हे घोटून घेतलेली आपली डाळ टाकलेली आहे. आपल्याला जितकं पाणी त्यामध्ये ॲड करायचं असेल तितकं करू शकता. आणि त्यानंतर पाणी आपलं हे टाकून तिने मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि तिकडे डाळीलासुद्धा उकळी येत आहे. आणि आता इथे खिरीमध्ये साखर टाकलेली आहे आणि साखर टाकून मस्त असं हलवलेलं आहे. खीरसुद्धा चांगली शिजत आलेली आहे आणि सतत असं हलवत राहायचं आहे. तर इथे बघू शकता खीरसुद्धा तयार झाली आहे आणि तिकडे डाळसुद्धा आपली छान अशी उकळलेली आहे. मस्त असा मसुरी भात, ही मिक्स अशी भाज्यांची डाळ, तांदळाची खीर आणि सुकी भाजीसुद्धा बनवलेली आहे मिक्स भाज्यांची. आणि इथे बघू शकता चपात्या, ताट मस्त असं तयार झालेलं आहे. झटपट आणि एकदम सिंपल पद्धतीची जेवणाची थाळी कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.